हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अशी घरच्या घरी ब्लाऊज शिवलेल्या ब्लाऊजवरती साध्या सुईने आरीवर्क करणार आहोत. तर हे आरीवर्क शिकण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ एकदम सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करते मी. तर इथे बघू शकताय ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे संपूर्ण आणि त्यानंतर हे अशा पाईप घेतलेल्या आहेत मी कटदाना वर्कच्या. आणि त्यानंतर ही सुई बघू शकता, डबल मी दोरा घेतलेला आहे आणि ओवून घेतलेली आहे सुईमध्ये. तर हे जे पॉकेट आहे मण्यांचं किंवा पुंगळ्यांचं छोट्या छोट्या, तर हे 20 रुपयाचं पॉकेट घेतलेलं आहे मी. तर आपल्याला जेवढं लागतं तेवढंसुद्धा घेऊ शकता किंवा एकदम कमीत कमी पैशामध्ये हे होणार असं वर्क आहे. तर इथे बघू शकता सुरुवातीला मी घेतलेला आहे खांद्यावरची जी शिलाई आहे तिथून आपण घ्यायचं आहे दोरा आणि अशा प्रकारे क्रॉसमध्ये आपण ह्या ज्या पाईप आहेत तर त्या लावून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकताय नंतर दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे अशा प्रकारे आणखीन आतमध्ये सुई घालून पुन्हा त्याच्या पाठीमागूनच सुई घ्यायची आहे. तर हे पहा, त्याच पाईप जे आहे तर त्या पाईपच्या दोऱ्याच्या पाठीमागून घ्यायची आहे. तर असं करून मी पूर्ण गळ्याला जे आहे तर ते आपलं आरीवर्क करून घेतलेलं आहे आणि एकदम सोपं कमीत कमी वेळामध्ये होणारं हे वर्क आहे आणि कमी पैशामध्ये सुद्धा होतं हे, जास्त पैसे लागणार नाही त्याला. 20 रुपयाची ही एक पुंगळ्याची पुडी आणि दुसरं थोडंफार वर्क करायचं असेल मण्याचं वगैरे किंवा कुंदनचं तर त्याचे एक 20 रुपये, असं एक 40 रुपयामध्ये आपलं संपूर्ण ब्लाऊजचं वर्क होऊन जातं. घरी बसल्या बसल्या आपण स्टिचिंग केलेल्या ब्लाऊजवरती छोटं छोटं असं वर्क करू शकतो. तर बघू शकताय खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे आणि आरीवर्कच्या सुईने सुद्धा ही वर्क केलं जातं. तर हळूहळू मी तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओज मी दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवायचं आहे, जेणेकरून मी काही असेच नवनवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. तर इथे बघू शकताय मी एक एक करून अशा पाईप्स लावून घेतलेल्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पाठीमागच्या बाजूनेच दोरा घ्यायचा आहे लगेचच आणि एक एक क्रॉसमध्ये अशा पाईप अटॅच करून घ्यायचे आहेत. तर संपूर्ण गळ्याला मी अशा प्रकारे लावून घेतलेला आहे, बघू शकताय. आणि यानंतर आता आपण माझ्याकडे जे स्टोन होते कुंदन, तर ते स्टोन मी इथे अटॅच करून घेत आहे, म्हणजे फक्त फेविकॉलने चिटकवून घेत आहे. फेविकॉलने चिटकवल्याच्या नंतर हे काही निघत नाहीत किंवा या ठिकाणी तुम्ही मणीसुद्धा लावू शकताय. गोल्डन कलरचा मणी एक असं सुईनेसुद्धा साध्या सुईने लावू शकता. तर इथे बघू शकता, इथे मी संपूर्ण आता फक्त मणी आणि पुंगळ्याच्या ह्याच्याने आरीवर्क करून घेतलेलं आहे. सिंपल साधं सोपं डिझाईन आपण बनवून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व स्टोन इथे लावून घ्यायचे आहेत. तर हे जे स्टोन आहे तर याला पत्रा स्टोन म्हणतात किंवा फिटिंगचे स्टोनसुद्धा म्हणतात याला. प्रत्येक ठिकाणी त्याची नावं वेगवेगळी आहेत. तर हे स्टोन आहेत ते चौकोनी स्टोन आहेत. तर या ठिकाणी तुम्ही ड्रॉप शेप घेऊ शकता किंवा ओव्हल आकाराचे सुद्धा घेऊ शकताय किंवा गोलसुद्धा घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे चॉईसनुसार कसेही घेऊ शकता. तर बघू शकताय आपलं आता गळ्याला इथं जे आहे तर ते संपूर्ण स्टोन अटॅच करून झालेले आहेत. आणि फेविकॉलनं आपण चिटकवतो त्यावेळेला हे काही लगेचच निघत नाही आणि आपण जास्त भारीतले ब्लाऊज जे असतो ते जास्त काय असतं त्याचं वॉश करत नाहीत ब्लाऊजला आपण जास्त, त्यामुळं निघत पण नाही आणि एक दोन धुण्यामध्ये पण हे निघणार नाही. तर फेविकॉलने सुद्धा एकदम फिट्ट असे बसतात. तर इथं बघू शकताय आपलं जे आरीवर्क आहे तर ते कंप्लीट झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण आरीवर्क करू शकतो. तर मैत्रिणींनो, याच प्रकारे आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या ब्लाऊजचे डिझाईन्स, कटिंग, स्टिचिंग, बाहीचे डिझाईन्स, त्यानंतर ट्रेंडिंगमधले sleeves designs, paper cutting, katori ब्लाऊजचे paper cutting, princess cut ब्लाऊजचे paper cutting या सर्वांचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तुम्ही जर पहिल्यांदा आला असेल तर ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. आणि सर्वांची वेगवेगळी अशी प्लेलिस्ट आपण बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि त्यानंतर ही ब्लाऊजची डिझाईनसुद्धा कशी वाटते, म्हणजे ब्लाऊजला सूट होते किंवा नाही हे सुद्धा सांगायला विसरू नका. तर इथे बघू शकता सर्व स्टोन मी अटॅच करून घेतलेले आहेत, चिटकावून घेतलेले आहेत. आणि स्टोनला आहे ते डबल डबल आपण पुढचे ज्या वेळेला स्टोन आपण चिटकवत जातो त्यावेळेला इकडचे पाठीमागचे थोडेसे वाळलेले असतात, त्याला दाबत जायचं आहे स्टोन. तर इथे बघू शकता आपला ब्लाऊज जो आहे तर तो संपूर्ण कंप्लीट झालेला आहे. आणि ब्लाऊजची बाहीसुद्धा बघू शकता कटवर्कमध्ये घेतलेली आहे मी बाही, आणि बाहीलासुद्धा मी अशा प्रकारे मध्यभागी इथं मणी लावून घेत आहे. पण आता मण्याच्या अगोदर तुम्हाला जर आवडत असेल तर अशीच एक वरती पाईप लावून घ्यायची आहे पुंगळी, आणि त्या पाईपच्या खाली जरी हा मणी लावला तरी लटकन टाईप खूप छान दिसतं. तुम्हाला आवडत असेल तर तसंही करू शकता. तर आपला ब्लाऊज जो आहे तर तो कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर अशी बाहीची डिझाईन जर तुम्हाला करायची असेल तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती या अगोदर मी अपलोड केलेला आहे, तोसुद्धा तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ही नक्कीच सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्ही वेळात वेळ काढून संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.